नमस्कार. आजच्या ठळक बातम्या. भारतीय स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखा नायगाव येथील मुजोर प्रशासनाच्या विरोधात शेतकरी पुत्राचा आक्रोश मोर्चा. स्टेट बँक ऑफ इंडियामधील के वाय सीमध्ये सुसूत्र आणावी, शेतकरी भूमिपुत्राची मागणी. के वाय सीसाठी नायगाव येथील स्टेट बँक ऑफ इंडिया बँकेमध्ये तालुक्यातील अनेक शेतकरी, महिला कडाक्याच्या थंडीमध्ये रांगा लावून बसत आहेत. अनेक नागरिकांच्या आठ ते दहा दिवस बँकेच्या चकरा मारून सुद्धा के वाय सी होत नसल्यामुळे मनस्ताप सहन करावा लागत आहे.
जय श्रीराम.
बँकेतील ई के वाय सी सुसूत्र आणावी व नागरिकांची गैरसोय टाळावी, असे आवाहन शेतकरी पुत्राने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे.
जय श्रीराम.
या निवेदनामध्ये खातेदारांचे होल्ड उठवण्यात यावे, शेतकऱ्यांना या शाखेमध्ये पीक कर्ज उपलब्ध करून द्यावे, सुशिक्षित बेरोजगार युवकांना कर्ज उपलब्ध करून द्यावे, विद्यार्थ्यांना शैक्षणिक कर्ज उपलब्ध करून द्यावे, अशा विविध मागण्या करण्यात आल्या. यावेळी विश्व यावेळी हिंदू विश्व युवा परिषदेचे स- राष्ट्रीय संयोजक रणजितराव माने रणजितराव देशमुख, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग शिंदे मांजरमकर, राष्ट्रीय मराठा महासंघ जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील पवार, छावा संघटनेचे युवा प्रदेशाध्यक्ष राजेशरावजी मोरे, साहेबरावजी चट्टे, बालाजी पाटील धनसकर, गजानन पाटील कदम व शेतकरी, ग्राहक, महिला इत्यादी उपस्थित होते.
जय श्रीराम. जय श्रीराम.
उपस्थित होते.